Supriya Sule, Sharad Pawar family आणि भुजबळ साहेबांच्या कुटुंबामध्ये कधीही अंतर आलेलं नाही. मी काय म्हणाले, पण पहिले फक्त मुख्यमंत्रीच ऍक्टिव्ह दिसत आहेत.
मुख्यमंत्री
मी पण तेच बोलले, मी काय वेगळं नाही बोलले सामनापेक्षा. एकच माणूस या सरकारमध्ये मला ऍक्टिव्ह आणि मिशन मोड मध्ये दिसतोय, त्या व्यक्तीचं नाव Devendra Fadnavis. तेच ऍक्टिव्ह दिसत आहेत.
भरणे मामा कॅबिनेट सोडून तिकडे लग्न करत फिरतायत.
अजितदादा सध्या गायब आहेत.
ते नाही मला माहिती.
मंत्रिपद देऊ नये, नाराज आहे
अजितदादा म्हणजे
ताई, दोन्ही उपमुख्यमंत्री नाराज दिसतात
ते. अजित दादाही बोलत नाहीत.
म्हणजे कुठे आहेत हेही माहित
धनंजय
आहे का? ज्या
नाही.
मुंडे एवढे अडचणीत असताना त्यांच्या पक्षातून कोणीच बोलत नाही.
पद्धतीने मुख्यमंत्री ऍक्शन मोड मध्ये आहे, ज्या पद्धतीने मुख्यमंत्री.
आणि एक एक प्रश्न घ्या, तुमचा प्रश्न.
हा, धनंजय मुंडेंवरती नेमकं काय मत आहे? कारण त्यांच्याच पक्षातले लोक त्यांना साथ देताना दिसत नाही या सगळ्या याच्यामध्ये.
सगळे आमदार विरोध करताना.
नेमकं चाललंय, हा, सगळे विरोधात आहेत.
मला असं वाटतं आता एस आय टी लावली आणि शेवटी कसं आहे, एका सशक्त लोकशाहीमध्ये मीही तुमच्याच चॅनलवर एक मोठी सभा बघितली, त्याच्यात सगळ्याच पक्षाचे लोक, म्हणजे हे माणुसकी विरुद्ध आहे, जी काही अतिशय गलिच्छ अस्वस्थ करणारी जी घटना झाली त्याच्या विरोधात मला वाटतं तो बीडचा विषय आता राजकीय राहिलेला नाही, तो माणुसकी वर्सेस क्रूर विकृत मानसिकता असा झालेला आहे. आणि माझा विश्वास आहे की जर सगळ्याच पक्षाचे लोक एकत्र झाले असतील तर त्याला कुठला राजकीय रंग कोणीही देऊ नये आणि माणुसकीच्या नात्याने त्या कुटुंबाला न्याय मिळावा. कारण का तुमच्या चॅनलवर सातत्याने त्या कुटुंबाचे, त्या छोट्या मुलीचे अश्रू हे प्रचंड अस्वस्थ करणारे आहेत. आणि सगळेच जर एकत्र बीडमध्ये आले असतील तर त्या देशमुख कुटुंबाला आणि बीड आणि परभणी या दोन्ही प्रश्नांसाठी सगळ्यांनी राजकीय मतभेद टाकून काही प्रश्नांसाठी माणुसकीच्या नात्याने निर्णय झाले पाहिजेत, पारदर्शकपणे झाले पाहिजेत. आणि या राज्याला तो खून, ती हत्या कशी झाली याचं उत्तर जे प्रशासनामध्ये त्यांनी दिले पाहिजे, दोन्ही परभणी आणि बीड दोन्ही केस.
मुंडेंनी राजीनामा द्यावा, मुंडेंनी राजीनामा द्यावा.
ताई, तुम्ही म्हणताय पारदर्शक व्हायला हवं, तर राजीनामा द्यावं धनंजय मुंडेंनी.
आता प्रत्येकाची प्रत्येकाची ती मॉरॅलिटी असते. म्हणजे आदरणीय पवार साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते आणि त्यांच्या जेव्हा त्यांच्या टीम्सवर आरोप झाले तेव्हा त्या काळामध्ये त्या त्या मंत्र्यांनी नैतिक जबाबदारी म्हणून, अहो कशाला लांब कशाला जायचं, काँग्रेसमध्ये जेव्हा अशोक चव्हाणांवर आरोप झाले तेव्हा अशोकरावांनी पण राजीनामा दिलाच होता. त्याच्यामुळे ती मॉरॅलिटी आता माननीय मुख्यमंत्री आणि त्यांच्या पक्षाच्या लोकांनी योग्य तो निर्णय घ्यावा. आता समाजामध्ये काय भावना लोकांची आहे ती तुमच्या सगळ्यांच्या चॅनल्सवर रोजच दिसते. बावीस नाही आता चोवीस पंचवीस दिवस झाले असतील, रोज रोज लीड स्टोरी तीच आहे. त्यामुळे एखाद्या संवेदनशील सरकारला काय करायचं हे सारखंच कशाला विरोधकांनी सांगितलं पाहिजे. काहीतरी नैतिकता ही सरकारमध्ये पण असावी, तेवढीच माफक अपेक्षा.
लाडकी बहीण ताई, ताई लाडकी बहीण योजनेमध्ये
ते स्वतः तयार नाही, ते म्हणतात मी का देऊ राजीनामा? हा
आता मला असं वाटतं हा प्रश्न तुम्ही माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना विचारला तर जास्त सही होईल.
लाडकी बहीण योजनेमध्ये ताई, लाडकी बहीण योजनेमध्ये स्क्रुटिनी होणार आहे.
हा, लाडकी बहीण फिल्टर लागला, जे तुम्ही भीती व्यक्त करत होता ते झालं शेवटी.
ताई, लाडकी बहीण योजनेमध्ये स्क्रुटिनी होणार आहे,
तुम्ही सुरुवातीपासून सांगत होते,
हो, नाही फक्त
अनेक नावं काढणार आहेत.
आता हळूहळू त्या पद्धतीने.
इलेक्शन पुरतच होतं.
मी ह्या बऱ्याचशा गोष्टी ज्या मागच्या वर्षी बोलले त्या पंचवीस मध्ये तुम्हाला हळूहळू हळू दिसतील, तर मला काय आश्चर्य वाटत नाही. आणि as a matter of fact काल का परवाच परवाच्याच दिवशी माझ्याकडे एक रिझर्व्ह बँकचा एक रिपोर्ट फिस्कल डेफिसिट रिफॉर्म्स वर आलेला आहे. फिस्कल डेफिसिट रिफॉर्म्स म्हणजे राज्यामध्ये जो फिस्कल डेफिसिट म्हणजे काय, पैसे जेवढे येतात आणि खर्च किती होतात त्यातली जी गॅप असते त्याला फिस्कल डेफिसिट म्हणतात. तो कमीत कमी असला पाहिजे एका सशक्त इकॉनॉमीमध्ये. तर प्रत्येक राज्याची फिस्कल डेफिसिट काय असली पाहिजे, त्याचा काय रिफॉर्म्स असले पाहिजे, काय बदल घडले पाहिजे, काय शिस्त असली पाहिजे, त्याचा एक रिपोर्ट आरबीआयने काढलेला आहे, जो गेल्या दोन दिवसात मी स्वतःच वाचलेला आहे. त्यामुळे फिस्कल डेफिसिट ऑफ महाराष्ट्र, त्याच्यावर मी पार्लमेंटमध्ये जेव्हा बजेटचं भाषण करीन त्याच्यात मी बोलणारच आहे. पण हे फक्त महाराष्ट्रासाठी नाही, पण देशाच्या हितासाठी फिस्कल डेफिसिट मॅनेजमेंट जो कायदा कैलासवासी अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी साहेबांनी आणला होता, अनेक वेळा मी तुमच्या समोर त्याच्याबद्दल बोलले, ज्याला F R B M act म्हणतात. तो ऍक्ट त्याच्यानंतर सशक्त केला, म्हणजे जरी तो अटलजींचा कायदा असला तरी त्या तो योग्यच होता देशासाठी, हे आम्ही अगदी अभिमानाने मान्य करतो, जरी ते एका वेगळ्या विचारात काम करते, अच्छे को अच्छा बोलना चाहिए. त्याच्यानंतर त्याचं कौतुक मनमोहन सिंग साहेबांच्या सरकारने केलं आणि तो दहा वर्ष त्यांनी चालवला. आता फिस्कल मॅनेजमेंटमध्ये जो आरबीआयचा रिपोर्ट आहे त्याच्यामध्ये फिस्कल मॅनेजमेंट रिफॉर्म्स आणि पुढे प्रत्येक राज्याने काय केलं पाहिजे या सगळ्याची माहिती. त्याच्यामुळे या देशातल्या सगळ्या फायनान्स मिनिस्ट्रीज, माझा विश्वास आहे की फायनान्स सेक्रेटरी महाराष्ट्रानेही तो फिस्कल डेफिसिटचा रिपोर्ट आरबीआयचा वाचला असेल. आणि आमच्या त्यांच्याकडून खूप अपेक्षा आहेत आणि आम्ही स्वतः त्या फिस्कल डेफिसिट रिपोर्टवर अनेक जे महाराष्ट्रातले जे तज्ज्ञ आहेत, मग तुळजापूरकरजी जे आहेत, जे बँक एम्प्लॉईजच्या मध्ये काम करतात, किंवा आता अजित रानडे आहेत, किंवा हाटेकर जे तुमच्याच चॅनलवर अनेक वेळा या विषयांवर बोलत असतात, किंवा जे पेठेजी आहेत, जे इकॉनॉमिस्ट आहेत मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये ते आहेत, या सगळ्यांची मदत घेऊन महाराष्ट्राचं फिस्कल डेफिसिट पॉलिसी काय असावी अकॉर्डिंग टू आरबीआय या रिफॉर्म्स मध्ये आम्ही सगळे चांगल्या हेतूने त्याच्यात काम करत आहोत आणि ते काम मग आम्ही महाराष्ट्र सरकारबरोबर शेअर करणार आहे. माझी अपेक्षा आहे की एवढं मोठं मॅन्डेट असलेल्या सरकारने फिस्कल डेफिसिटवर काम करावं.
काही काही हिंदी महिला असा दावा करतोय सरकार.
ताई, लाडकी लाडकी बहीण, ताई ताई लाडकी बहीण योजनेमध्ये स्क्रुटनी होणार आहे.
महिलांचे माहिती परके कोणते खरंच वाटतं तुम्हाला?
अनेक नावं त्यामध्ये अं, गाळणार आहेत. स्क्रुटनी होणार आहे लाडकी बहीण योजनेमध्ये.
हे मी आधीही बोललेले आहे, त्याच्यामुळे मला काय आश्चर्य वाटत नाही.
काही काही
मी मागच्या वेळेस
अरे पूर्ण होऊ दे.
पक्षफुटीनंतर भुजबळ आणि Pawar साहेब एकदा व्यासपीठावर
अरे लक्ष्मण.
एकत्र येतात चाकणमध्ये नाराज
एकत्रित व्यासपीठावर येत आहेत.
हो, मग ते सामा असं नाही हो, भुजबळ साहेबांचे आणि आमचे अनेक दशकांचे कौटुंबिक संबंध आहेत.
असलेले भुजबळ.
जरी मध्ये काही राजकीय गोष्टी झाल्या असतील तरी पवार म्हणजे Supriya Sule Sharad Pawar family आणि भुजबळ साहेबांच्या कुटुंबामध्ये कधीही अंतर आलेलं नाही.
ताई, हिंदी में ले
त्यांच्या सुना लेकीचे आणि माझे प्रेमाचे कौटुंबिक संबंध आहेत, त्याच्यात आम्ही राजकारण कधी दिलेलं नाही आणि कधी येणारही. मग भुजबळ साहेब जेव्हा हॉस्पिटलमध्ये असू दे किंवा जेलमध्ये असतील, त्या त्या कुटुंबाचं दुःख मी फार जवळून पाहिलेलं आहे.
हिंदी
त्याच्यामुळे ज्या- त्या काळामध्ये मग कोर्टात कचेऱ्या असू दे, त्या घरातल्या महिलांनी फार भोगलंय.